अशोकराव पाटील निलंगेकर यांचा वाढदिवस विविध समाज उपयोगी उपक्रमाने साजरा. शिरूर अनंतपाळ. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष लातूर यांचा वाढदिवस नगरपंचायतचे नगरसेवक सुधीर लखन गावे यांच्या वतीने सुप्रसिद्ध सर्जन डॉक्टर शरद शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शुभहस्ते स्वखर्चातून शहरातील सर्व चारही जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप, ग्रामीण रुग्णालय येथे फळ वाटप व वृक्षारोपण यांच्यासह विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. अशोकराव शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे शिरूर अनंतपाळ शहरातील खंदे समर्थक युवा नेते नगरसेवक सुधीर लखनगावे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने शहरातील जिल्हा परिषद शाळा भोजराजनगर, जिल्हा परिषद शाळा समतानगर, जिल्हा परिषद केंद्रीय शाळा शिरूर अनंतपाळ, जिल्हा परिषद कन्या शाळा शिरूर अनंतपाळ येथील सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले. तसेच ग्रामीण रुग्णालय शिरूर अनंतपाळ येथे रुग्णांना फळ वाटप डॉक्टर शरद शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळा परिसरात वृक्षारोपण करून सहा वर्षांपूर्वी भोजराजनगर जिल्हा परिषद शाळेत लावलेल्या आंबा वृक्षाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी तालुकाध्यक्ष काँग्रेस कमिटी शिरूर अनंतपाळ आबासाहेब पाटील उजेडकर, प्राध्यापक सुरेंद्र धुमाळ, ज्येष्ठ काँग्रेस नेते शिवराज धुमाळे, नगरसेवक सुधीर लखनगावे, माजी पंचायत समिती सभापती दिलीपराव हुलसुरे, सरपंच रमेश मोगरगे, सुरेंद्र देवशटवार, संभाजी सावंत, विश्वनाथ हंद्राळे, चेअरमन दिनकर नाना निटुरे, भरत शिंदे, उमाकांत शिंदे, शुभम आयतन आयतन बोने, सुदर्शन जंग जागले यांच्यासह ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बालाजीराव देवंगरे, डॉक्टर रागिनी माकणीकर, मुख्याध्यापक विजयकुमार संभाळे, नामदेव सुगावे, गोविंद हंद्राळे, शिवाबाई भोजने, राजकुमार पाटील यांच्यासह शाळेतील शिक्षक व शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.